Thackeray बंधूंची युती झाल्याची माहिती समोर येते. बेस्ट कामगार सेना आणि बेस्ट कामगार कर्मचारी सेनेची युती झालेली आहे. तर बेस्ट निवडणुकीमध्ये उत्कर्ष पॅनल म्हणून दोन्ही ठाकरे एकत्र निवडणूक लढवणार आहेत. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीचं 18 ऑगस्टला मतदान आहे. तर 21 पैकी ठाकरेंची सेना 19 तर मनसे 2 जागा लढणार असल्याची माहिती समोर येते. आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. कालही ही बातमी आलेली होती पण युती झालेली नाही असं संदीप देशपांडे यांनी सांगितलेलं होतं. आणि आता जी माहिती आपल्यापर्यंत येते त्यानुसार बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची युती झालेली आहे. बेस्टच्या निवडणुकीमध्ये उत्कर्ष पॅनल म्हणून दोन्ही ठाकरे एकत्र निवडणूक लढणार आहेत आणि बेस्टच्या पतपेढी निवडणुकीचं 18 ऑगस्टला मतदान आहे. तर याचं जागा वाटप हे 21 पैकी 19 ठाकरेंची सेना तर 2 जागांवर मनसे लढणार असल्याची माहिती आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी उदय जाधव हे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत. उदय, काय सांगाल, आता चित्र स्पष्ट होताना दिसतंय, ही पहिली युती म्हणता येईल मनसे आणि शिवसेना युबीटीची.
सर्वांना उत्सुकता आहे की uddhav Thackeray, raj Thackeray हे एकत्र कधी येणार, दोन्ही भावांचे पक्ष एकत्र येऊन एकत्र युती अधिकृत कधी जाहीर करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र मुंबईतल्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षांची युती झाल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बेस्ट कामगार सेना आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बेस्ट कामगार कर्मचारी सेना आहे. या दोन्ही सेना एकत्र आलेल्या आहेत आणि एकत्र आता पतपेढीची निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळते. येत्या जवळपास आपण पाहतोय की 18 ऑगस्टला ही निवडणूक जी आहे ती होणार आहे. दुपारी 4 पर्यंत अर्ज मागे घेण्याची आज मुदत होती, मात्र तरी देखील कोणीही अर्ज मागे घेतलेला नाहीये. त्यामुळे आपण पाहतो की बेस्ट निवडणुकीत एकूण 21 जागा होत्या आणि 21 जागांपैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 19 जागांवर निवडणूक लढवणार आहे, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2 जागांवरती निवडणूक लढवणार आहे. 21 जागांमध्ये 2 आणि 19 असं जागा वाटप जे आहे दोन्ही ठाकरे बंधूंच्या याच्यामध्ये युतीमध्ये झाल्याचं दिसून येत आहे आणि ही पहिली अधिकृत युती झाल्याचं देखील समोर आलेलं आहे.
बरोबर आहे उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.